बा आत्ताच तुम्हाला मी सांगितलं याच्यामध्ये POच्या किती हजार वॅकन्सी आलेल्या आहे, 5000 प्लस, 5000 प्लस वॅकन्सीज ह्या आलेल्या आहेत. आता एक बऱ्याच जणांना हे सुद्धा माहिती राहत नाही की नेमकं याच्यामध्ये नॅशनलाइज बँक कोणत्या आहेत, ते सुद्धा काही विद्यार्थ्यांना माहिती नाही. तर इन डिटेलमध्ये सगळंच आपण त्याच्यामध्ये काय काय आहे, महत्त्वाच्या गोष्टी काय काय आहेत, आणि एकदा तुम्हाला मी फॉर्म पण याचा भरून दाखवेल की नेमकं फॉर्म कसा भरायचा, फॉर्मसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात. लेक्चरमध्येच एक आता सध्या आता POचे चालू होतील नोटिफिकेशन, चालू झाले की एक फॉर्म भरून दाखवेल, मग तुम्ही ते एकदा बघा. मग तुम्हाला एकदा दाखवलं की परत परत ते काम करायची गरज पडली नाही पाहिजे, तेवढं तर तुम्हाला थोडंसं बघावं लागेल. आता याच्यामध्ये बघा हे नोटिफिकेशन आहे, आता हे दिसणार नाही सगळ्यांना, तर त्याच्यामुळे याला झूम पण करू. कुठे गेला पेन? ठीक आहे. आता बघा, आता हे IBPSचं जवळपास 15वं नोटिफिकेशन आहे, म्हणजे 15 वर्षापासून रिक्रुटमेंट तुमच्या दरवर्षी बँक घेत आहे. विदाऊट म्हणजे यांनी पण आता जसं लॉकडाऊन होतं तेव्हासुद्धा याच्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला नव्हता, रिक्रुटमेंट त्या त्यावेळेस झालेल्या आहे सगळ्याच्या सगळ्या. आता याची वेबसाईट, आता काही समजा आपल्याला कंप्लेंट वगैरे असेल तर आपण इथं रजिस्टर करू शकतो, पण तुमचा अजून फॉर्म भरल्यानंतर काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला इथं कंप्लेंट रजिस्टर करता येते. ग्रीव्हियन्स म्हणून असते IBPSचं, त्याच्यावरती तुम्ही कंप्लेंट रजिस्टर करू शकता. आणि जर फॉर्म भरायची वेबसाईट पाहिली तर ही IBPS.in नावाची वेबसाईट आहे. आता ह्या वर्षीपासून याच्यामध्ये मॉडिफिकेशन केले, ज्याची लिंक मी ग्रुपवर ऑलरेडी शेअर केलेली आहे. पहिले काय व्हायचं, फॉर्म भरताना मोबाईलवर फॉर्म भरता येत नव्हता, त्याला डेस्कटॉप व्ह्यू करावं लागायचं किंवा लँडस्केपमध्ये मोबाईल करावं लागायचं, तेव्हा भरता येत होता. पण आता तुम्ही डायरेक्ट मोबाईलची जी लिंक पाठवली त्यावर क्लिक करून डायरेक्ट रजिस्ट्रेशन करू शकता, जसं आपण रेग्युलर मोबाईल यूज करतो त्या पद्धतीने. म्हणजे नवीन अपडेट त्याच्यामध्ये ह्या वर्षी हा एक केलेला आहे. आता याच्या इम्पॉर्टंट डेट कशा असतात बघा, आणि ह्या डेट फिक्स असतात, जरी टेंटेटिव्ह म्हटलेलं असेल तरी ह्या डेट फिक्स असतात, यात चेंजेस होत नाही. Online registration including edit, modification and application by candidate हे 1/7 म्हणजे आजपासून 1 जुलैपासून 21 जुलैपर्यंत आहे. आता बऱ्याच मुलं काय करतात, 21 तारखेला भरू म्हणून बसतेत आणि 21ला काहीतरी मामाचं आत्याचं लग्न असतं, मग त्या टायमाला ते विसरून जातात आणि मग तसाच फॉर्म तुमचा राहतो. तर फॉर्म किमान 10-12 दिवस तरी आधी किंवा फॉर्म चालू झाल्यानंतर लगेच जरी भरला तरी चालतो. त्याची स्टार्ट डेट आहे 1 जुलै, लास्ट डेट आहे 21. आता पेमेंट पहिल्यासारखं राहिलं नाही, बँकेत जाऊन DD काढा, हे करा, ऑनलाईनच सगळं. तर फॉर्मची जी डेट असते लास्ट, पेमेंटची सुद्धा तीच डेट लास्ट असते. आता बऱ्याच केसेसमध्ये रात्री 12पर्यंत चालतं, पण काही काही बँकांचे जे फॉर्म असतात, आता हे IBPSचं 12पर्यंत चालतं, ते सायंकाळी 5पर्यंत चालू असतं ऑफिशियल टायमापर्यंत. मग त्याच्यामुळे लास्ट डेट शक्यतो घ्यायचाच नाही, त्याच्या आधीच फॉर्म भरायचा. वेबसाईट हँग होत असते. त्यानंतर प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग असते. जे मुलं जसं आता आपण इथे शिकवतो त्याच पद्धतीचं थोडं म्हणजे शॉर्टकटमध्ये 7-8 दिवस OBC female candidate, SC ST candidate, female male यांच्यासाठी ट्रेनिंग असतं. तर त्या ट्रेनिंगचे सर्टिफिकेट जे कॉल लेटर आहे हे कंडक्ट कधी होणार आहे तर ऑगस्ट 25. आणि त्याचे प्री एक्झामचे जे कॉल लेटर आहे ते तुमचे डाउनलोड कधी होणार आहे? ऑगस्ट 25मध्येच. म्हणजे ट्रेनिंग तुमची ऑगस्टमध्येच राहणार आहे आणि जी प्री एक्झाम राहणार ती इमिडिएट ऑगस्टमध्ये राहणार. त्याचे डेटसुद्धा मी ऑलरेडी शेअर केलेले आहे. त्यानंतर प्री एक्झाम कधी आहे तुमची, म्हणजे हॉल तिकीट डाउनलोड करायला 2 महिने दिले आणि परीक्षा मग त्याच्या पुढच्या 4 महिन्यात, असं नाही. ऑगस्टमध्ये तुमचे हॉल तिकीट येणार आणि 8 दिवसात लगेच ऑगस्टमध्ये परीक्षा होऊन जाणार. प्री बरं का. प्रीचा रिझल्ट हा तुमचा कधी लागणार, तर प्रीचा रिझल्ट तुमचा कधी असणार आहे? सप्टेंबरमध्ये असणार. तुम्हाला मी SBIचा पण एक असा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. SBIचं सुद्धा सेम शेड्यूल आहे, म्हणजे मिक्सिंगमध्ये परीक्षा आहेत या सगळ्या. SBIचं पण सेमच आहे. मग आता याचा रिझल्ट लगेच ऑगस्टमध्ये परीक्षा झाली की प्रीचा रिझल्ट सप्टेंबरमध्ये लागणार. त्यानंतर मेन्स ऑनलाईन एक्झाम मेन्स जे आहे तर मेन्सचे कॉल लेटर हे तुमचे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येणार कॉल लेटर. म्हणजे कॉल लेटर सप्टेंबरमध्ये आले तर परीक्षाचं तारीख पण इथे दिलेली. ऑनलाईन एक्झामिनेशन कधी होणार तुमची? ऑक्टोबरमध्ये. म्हणजे definitely most of the time हे तुमचे हॉल तिकीटसुद्धा कधी येतील? ऑक्टोबरमध्ये. पण जर समजा फर्स्ट वीकमध्ये वगैरे परीक्षा राहिली तर त्या केसमध्ये तुमचे हॉल तिकीट कधी येतील? सप्टेंबरमध्ये. कोणत्या परीक्षेचे? मेन्सचे. त्यानंतर मेन्सचा रिझल्ट हा नोव्हेंबरमध्ये लागणार. आणि आता याच्यात नवीन एक आलंय पर्सनॅलिटी टेस्ट. आतापर्यंत हे नव्हतं, म्हणजे तुमचं बिहेवियर वगैरे सगळं चेक करणे आतापर्यंत नव्हतं. आतापर्यंत काय होतं, pre mains and direct interview असायचा आणि डायरेक्ट सिलेक्शन. पण आता ह्या वर्षीपासून पर्सनॅलिटी टेस्ट पण एक तुमची सुरू केली आणि नंतर मग इंटरव्ह्यू आहे. म्हणजे पर्सनॅलिटी टेस्ट तुमची नोव्हेंबर डिसेंबरमध्ये असणार आणि मग इंटरव्ह्यू तुमचे डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होणार आणि मग प्रोव्हिजनल अलॉटमेंट ही जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026मध्येच होणार. आता 1 एप्रिलचा रिझल्ट दिला आहे का? नाही. म्हणजे रिझल्टसुद्धा तुमचा अगोदर येऊ शकतो ह्या केसमध्ये. मग आता बघा, कारण यावर्षी सगळं शेड्यूल चेंज झालेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये हे सगळं भरपूर सारं दिलेलं आहे, तर याचं काही आपल्याला घ्यायची गरज नाही. How to apply वगैरे आपण ते पुढे बघणार आहे. आता हे वॅकन्सीजसाठी आहे. हां, तर याच्यामध्ये इम्पॉर्टंट म्हणजे बऱ्याच जणांना नॅशनलाइज बँकच माहीत नाही, तर हे एक महत्त्वाचं आहे.
हा वाला पार्ट, त्याच्यामध्ये कोणकोणत्या बँका सहभागी होतात. तर आता टोटल बँका बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. जेव्हा तुम्ही इन्क्वायरीला तेव्हा पण सांगत असतो आपण 11 नॅशनलाइज बँकांची रिक्रुटमेंट. तर ह्या नॅशनलाइज बँका 11 कोणत्या आहेत? बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, त्यानंतर कॅनरा बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, पंजाब अँड सिंध बँक आहे, युको बँक आहे आणि युनियन बँक ऑफ इंडिया आहे. तर ह्या टोटल 11 नॅशनलाइज बँकांची क्लर्कची वेगळी, POची वेगळी आणि SOची वेगळी नोटिफिकेशन असते. त्यापैकी PO आणि SOची यावर्षीची आत्ताची नोटिफिकेशन आलेली. ओके, आता याचा बेसिक स्केल असतो बघा 48,480, म्हणजे तुमचा स्टार्टचा पगार जो असतो बेसिक हा असतो 48,480 रुपये. याच्या दीडपट जवळपास तुम्हाला पगार पडत असतो, म्हणजे 48च्या दीडपट किती होईल मग 72,000च्या आसपास. 24 दुनी 48, 24 त्रिक 72, दीडपट म्हणजे याच्यात HRA अमुक टमुक TA DA हे ते ॲड करून म्हणजे तुम्हाला 70 ते 72च्या दरम्यान पगार याचा पडत असतो स्टार्टिंग पगार. याच्यामध्ये हे जे पुढं लिहिलेलं असतं 2000च्या 7, 2000 बाय 7 काय असतं माहिती आहे का? ज्यावेळेस तुम्ही जॉईन होता त्यावेळेस तुमचा पगाराचं बेसिक असतं 48,000, दरवर्षी हे 2,000 वाढत असतं. किती वर्ष किती हजारांनी वाढत असतं? मग असं 7 वर्ष 2-2 हजारांनी वाढणार. जर तुम्ही JIB परीक्षा दिली तर त्याचं एक मध्येच वाढून जातं ते. म्हणजे समजा 1 वर्ष झालं आणि तुम्ही JIB परीक्षा दिली तर तुमचा पगार 2,000 वाढणार का? नाही, 2,000 एक वर्षाच्या एक्सपिरियन्सवर वाढणार आणि 2,000 रुपये त्या सर्टिफिकेटचे वाढणार, म्हणजे किती वाढणार? 4,000. मग पुन्हा CIB दिलं पुढच्या वर्षी तुम्ही, त्याचे 2 इन्क्रीमेंट वाढतात. किती इन्क्रीमेंट वाढतात? हे इन्क्रीमेंट असतं. मग 2 इन्क्रीमेंट वाढले म्हणजे JIBचे 2,000 वाढले प्लस एका वर्षाचे 2,000, दुसऱ्या वर्षी CIBचे 4,000 वाढले आणि एका वर्षाचे 2,000, म्हणजे 1 2 3 4 आणि 5 रिक्रुटमेंट, 5 तुमचे काय झाले इन्क्रीमेंट झाले. राहिले किती? 2. म्हणजे 2 वर्षात तुमचे 5 झाले जर JIB CIB झाले तर. आता ते 2 जर पास झाले तर 4 वर्षात तुम्ही हा स्केल क्रॉस केला, 4 वर्षात 2 परीक्षा पास झाल्या, मग पुढचा स्केल लागू होतो तुम्हाला 62,000चा 4 वर्षानंतर. आणि 62,000चा स्केल लागू झाला की इथून पुढे पगार 2,000 वाढत नाही, कितीने वाढतो? 2340. हा बेसिकमध्ये वाढतो बरं फक्त.
बेसिकमध्ये वाढला की अगेन सगळाच वाढणार तुमचा, म्हणजे फक्त 2000 वाढला की 2000 वाढत नसतो, त्याच्यावर पुन्हा TA DA हे ते, म्हणजे 50% पुन्हा हाईक होती, म्हणजे दोनचं किती होतं ते 3000 होतं. कळालं का? मग इथं पुन्हा 2340 हे 2 वर्ष वाढणार. आता 2 वर्ष झाले म्हणजे हे 4 आणि 2 6 झाले. आणि जर तुम्ही कोणतीच परीक्षा दिली नाही तर हे 7 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, 9 वर्ष झाले, नाही तर 7 वर्षात तुम्हाला पुन्हा मग हा स्केल लागू होतो. मग या स्केलला हे प्रमोशन असतात, पुन्हा हा स्केल, म्हणजे असं वाढत वाढत जाते हे. मग तुम्ही रिटायरमेंटपर्यंत जर POच राहिले तर हा स्केल तुमचा राहणार. आणि जर तुम्ही POचं मग स्केल 2 झाले की हा स्केल बंद होतो आणि मग कोणता स्केल लागतो तुम्हाला? स्केल 2. स्केल 3 झाले तर कसं लागेल? स्केल 3चा. हे स्केलचा पण व्हिडिओ मी एक टाकलेला आहे खूप काळा अगोदर. स्केल काय असतं? बँकेमध्ये उलटं असतं. स्केल 1 हा सगळ्यात लहान असतो आणि स्केल 7 हा सगळ्यात मोठा असतो. म्हणजे स्केल 1, स्केल 2, स्केल 3, स्केल 4, 5, 6 आणि 7. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट तुम्ही डायरेक्टर बॉडीमध्ये जात असता, म्हणजे डायरेक्ट वरच्या म्हणजे मॅनेजमेंट जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये तुम्ही जात असता स्केल 7 नंतर. ओके, मग आता याच्यामध्ये एवढ्या बँका पार्टिसिपेट आहे आणि हा त्याचा बेसिक स्केल आहे. आता ऑफिशियल वेबसाईट ibps.in आहे, त्याच्यामुळे याच्यात काय आपल्याला बघायची गरज नाही. जे कामाचं आहे ते घेऊ आपण. बघा आता एज लिमिटचा क्रायटेरिया याच्यामध्ये काय आहे हे 5-10 मिनिटात आपण सगळं संपवून टाकू. तर एज लिमिटचा क्रायटेरिया आहे बघा, मिनिमम 20 वर्ष पाहिजे आणि मॅक्झिमम किती? 30. पण हे कोणाला आहे? ओपनच्या कॅन्डिडेटसाठी आहे. आता EWSला जरी रिझर्वेशन असलं तर एज रिझर्वेशन त्याला नसतं. एजचं रिझर्वेशन आहे का? नाही, तो ओपनमध्येच मोडला जातो. मग आता याच्यामध्ये काय होतं, candidate must have been born not earlier, म्हणजे याच्या अगोदर जन्मलेला नसावा 2/7/95 आणि not later than 1/7/2005. पण हे कोणत्या कॅटेगरीसाठी आहे? ओपनच्या कॅटेगरीसाठी. पण जे अदर कास्टचे आहेत त्यांना कमी वयाची अट नाही आहे, म्हणजे कमीत कमी 20 वर्ष तर पाहिजेच. पहिले 21ची अट होती ही, आता हे पण मॉडिफाय केलं, याला 20 केलंय. पहिले किती वर्षाचं होतं? 21चं होतं, आता 20 वर्ष, म्हणजे 1 वर्ष कमी केलंय, म्हणजे तुम्ही अजून लवकर नोकरीला लागू शकता. बघा फॅसिलिटी कशा वाढायला लागल्या. पहिले 21 ते 30 होतं, आता 20 ते 30 केलंय. आता 20 पेक्षा लहान असेल तर परीक्षा देऊ शकणार नाही, मग तो कोणत्याही कॅटेगरीचा कॅन्डिडेट असेल तरी. त्यानंतर जे कॅन्डिडेट SC किंवा ST आहे त्यांना 5 वर्ष याच्यामध्ये रिलॅक्सेशन असतं, म्हणजे 30च्या ऐवजी कितीपर्यंत देऊ शकतात ते? 35 पर्यंत देऊ शकतात. त्यानंतर जे OBC आहे नॉन क्रिमिलेअरवाले, आता एका जणांनी विचारलं नॉन क्रिमिलेअर आणि क्रिमिलेअर सर काढावं लागतं का, नॉन क्रिमिलेअर काढावं लागतं का? आणि त्यानं विचारलं काय मला माहिती आहे का, मी तर आतापर्यंत कोणताच गुन्हा केलेला नाही, मग काढायची गरज आहे का?
आत्ता विचारलं रिसेंटली 10 दिवसापूर्वी, आणि तो मुलगा जॉईन झालाय बरं का, जॉईन झाला, त्यांना मला विचारलं. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. नॉन क्रिमिलेअर म्हणजे गुन्हा केला किंवा नाही याचं नसतं ते, तुमच्या उत्पन्नासाठी नॉन क्रिमिलेअर हे दिलेलं असतं. म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे याच्यावर डिपेंड करतं तुम्ही नॉन क्रिमिलेअर आहात की क्रिमिलेअर कॅटेगरीमध्ये आहेत, त्यासाठी हे असतं. तर याचा हे तुम्हाला कंपल्सरी काढावं लागतं. ओके, जे OBC जे नॉन क्रिमिलेअर कॅटेगरी आहे तर यांना किती वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे? 3 वर्षाचं. त्यानंतर जे कॅन्डिडेट डिसेबिलिटीमध्ये आहे त्यांना 10 वर्ष आहे. ओके, 10 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. PWD candidate असेल किंवा अदर कुठलेही, हे त्यांना 10 वर्षाचे आहे. आणि एक्स सर्व्हिसमॅन असेल तर यांना किती वर्षाचं आहे? 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर आता याच्यात वेगळं काही नाही सांगण्यासारखं. आता हे फक्त एक लक्षात ठेवा, आता कॅटेगरी हे जे सर्टिफिकेट आहे ॲडव्हर्टाइजमेंटच्या डेटला तुमच्याकडे पाहिजे, नंतर काढू निकाल लागल्यावर बघू असं असेल तर चालणार नाही. ही एक याच्यामध्ये अट आहे, ते कुठंतरी याच्यात मेन्शन केलेलं हे बघा इथं दिलेलं आहे. In case the candidate belonging to the OBC category, certificate should be specially contain clause that the candidate does not belong to creamy layer section included from the benefit of the reservation other backward classes in the civil post and services under the government of India. Candidate belonging to the OBC category but coming under the creamy layer are not entitled to the OBC reservation. आता हे स्ट्रिक्ट कशामुळे झालं? मागे एक प्रकरण गाजलं होतं IAS का, म्हणून हे सर्टिफिकेट सगळे स्ट्रिक्टली आता तुम्हाला चेक केलं जाणार. They should be indicate their category general in online. जर तुमचं क्रिमिलेअर येत असेल तर त्यांनी डायरेक्ट ओपनमधून फॉर्म भरा असं म्हटलेलं आहे. आणि इथं दिलेलं आहे बघा, आता आपल्याला हेच वाचायचं होतं, कोणतं? Candidate should submit the OBC certificate on the format of prescribed by Government of India containing non-creamy layer clause issued on or after the 1/4/2025 till the date of interview. म्हणजे 1/4/2025 नंतर ते इश्यू केलेलं असायला पाहिजे. 1/4 का तर तुम्हाला सांगितलं आधीच मी, 1 एप्रिल ते 31 मार्चपर्यंत जे OBC certificate असतं एकाच वर्षासाठी व्हॅलिड असतं. आता तुम्ही समजा एप्रिलमध्ये काढलं, मार्चमध्ये काढलं फॉर एक्झाम्पल, ते पुढच्या वर्षी चालणार आहे का एप्रिलमध्ये? नाही. तुम्ही काय म्हणता आत्ताच काढलो सर, आम्ही एप्रिलमध्येच काढलं होतं, पण त्याची व्हॅलिडिटी कधी संपणार आहे? 31 मार्च, म्हणजे मार्चमध्ये काढलं समजा, 1 मार्चला काढलं, त्याची व्हॅलिडिटी कधी संपली? 31 मार्चला संपली. पुढच्या वर्षी तुम्हाला लगेच काढावं लागतं. म्हणजे 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत त्याची काय असते व्हॅलिडिटी. मग तुमचं हे सर्टिफिकेट 1/4/2025 नंतर इंटरव्ह्यूपर्यंत च्या डेटपर्यंत काढलेलं असायला पाहिजे. ओके, तर हे एक याच्यात महत्त्वाचा पॉईंट त्यांनी यावर्षी ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर जे महत्त्वाचं आहे ते बघू आपण सिलेबस.
हे बाकी ब्लाइंडनेस वगैरे हे आपलं आपलं वाचून घ्यायचं, याच्यामध्ये काही आपल्याला सांगायची गरज नाही आहे. हां, आता आपण सिलेबसकडे येऊ बघा. आता फीस बघा, हे फीससाठी पण यावर्षी जर आंदोलन केले बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि क्लासेसवाल्यांनी पण, जर फीस कमी करता आली तर करा, पण याच्यामध्ये काही कमी झालेली नाही. याच्यामध्ये आपल्याला मला वाटतं फीस आहे तीच आहे सेम. किती दिलेली आहे? तर 175 आहे SC ST आणि PWDच्या कॅन्डिडेटला, आणि बाकीचे OBC EWS open all कॅन्डिडेटला किती आहे? ओके, तर फॉर्म भरताना हे पण बघावं लागतं. त्यानंतर बघा जी प्री एक्झाम आहे याच्यामध्ये पण सेम पॅटर्न ठेवलेला आहे. इंग्लिश आहे आपलं 30 क्वेश्चन 30 मार्क, नाही चेंज केला आहे पॅटर्न थोडासा. इंग्लिश याच्यात पण चेंज केलं, व्यवस्थित लक्ष द्या. इंग्लिश 30 क्वेश्चन 30 मार्काला आहे, 20 मिनिट आहे. क्वांट मात्र क्वांटला काऊन गरीब केलं काय माहिती, 35 क्वेश्चन आहे 30 मार्क. पहिले 35 क्वेश्चन 35 मार्क राहत होते, आता इथं चेंजेस झालेत, 35 क्वेश्चन 30 मार्क, टाइम मात्र 20 मिनिटाचा आहे. आणि रिझनिंगला मात्र भाव दिला इथं 35 क्वेश्चन किती मार्क दिलेत? 40. क्लिअर आहे का? म्हणजे थोडेसे चेंजेस याच्यामध्ये पण झालेले आहे. आता इंग्लिशच्या मास्तरला जास्त जीव लावावा लागेल आपल्याला, विद्यार्थ्यांचं प्रेम वाढलं पाहिजे, बरोबर आहे का? आता मेन्समध्ये बघू काय घोटाळा केलाय. हां, मेन्समध्ये बघा काय, मेन्समध्ये याच्यामध्ये रिझनिंग आहे तुम्हाला, रिझनिंग 40 क्वेश्चन आहे, 60 मार्क आहे. मीडियम आहे इंग्लिश आणि हिंदी, पण हिंदी आपल्याला कळत नाही म्हणून आपण इंग्लिशमध्येच पेपर दिलेला बेटर आहे. त्यानंतर general economy, banking awareness, digital financial awareness including RBI circular. एक गोष्ट लक्षात असू द्या, हे तुम्हाला खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. आतापर्यंत सगळे शिक्षक लोक जे शिकवत आलेत हे करंट अफेअर शिकवतात. काय शिकवतात? फर्स्ट टाइम IBPSने लॉन्च केलंय जे तुम्ही सर्कल बेस्ड ऑफिसर आहे CBO, त्यानंतर जे एक्सपिरियन्सवाले फॉर्म भरतात झाले होते आतापर्यंत ज्या रिक्रुटमेंट झाल्या एक्सपिरियन्सवाल्या, त्यांना जे करंट अफेअर विचारलेलं आहे ते फर्स्ट टाइम इथे इन्क्लूड झालेलं आहे. म्हणजे करंट अफेअर जे आहे कुठं दिसतंय का?
करंट अफेअर दिसणारच गेला याच्यात तुम्हाला आता ह्या वेळेस. म्हणजे असं नाही की येणारच नाही, येणार आहे, पण पूर्ण करंट अफेअर येणार नाही. 10-5 मार्काचं आलं तर आलं. हा पॅटर्न आधी होता 2000 किती म्हणाले 17च्या आधी बँकिंग अवेअरनेस अर्ध यायचं, अर्ध, आणि करंट अफेअर त्यातलं अर्ध्यातलं अर्ध, आणि मग बाकीचं काय यायचं? स्टॅटिक यायचं 2017च्या आधी. आता 2017 नंतर प्युअरली करंट अफेअर यायचं. आता त्यांनी पूर्ण चेंज केलंय. तुम्हाला जनरल अवेअरनेस म्हणजे करंट अफेअर करायचंच आहे, पण इकॉनॉमी बेस्ड, त्यानंतर banking awareness, digital banking, financial awareness आणि RBI circular. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे RBI circular, हे पण तुम्हाला वाचावे लागतील. RBIचा काहीच संबंध नव्हता आतापर्यंत सर्क्युलरचा, पण आता सगळे सर्क्युलर तुम्हाला वाचावं लागणार आहे. जास्त फोकस होतं गव्हर्नमेंट स्कीम, पण यावेळेसच्या पेपर नंतर कळल तुम्हाला, तर RBI circular पण आता प्रॉपरली कव्हर करावं लागेल. त्यानंतर इंग्लिश 35 क्वेश्चन आहे, 40 मार्क्स आहे. इथं 35 क्वेश्चन 50 मार्क दिलेत, म्हणजे क्वेश्चन कमी मार्क्स जास्त. जे मी आत्ता सांगितलं का तुम्हाला JAIIB, तर त्याच्यामध्ये फायनान्शियल अवेअरनेस, RBI circular हे सगळं त्या एक्झाममध्ये असतं. त्यानंतर दुसरं एक सांगितलं होतं CIIB, त्याच्यामध्ये सुद्धा हे तुमचं सगळं असतं. कोणत्या परीक्षांमध्ये? JIB, CIB. बँकेत जॉब लागल्यानंतर तुम्हाला जे ह्या परीक्षा पास व्हायच्या असेल तर हेच वाचावं लागतं सगळं. डिजिटल बँकिंग, रिटेल बँकिंग, त्यानंतर बँकेचे रेशो, त्यानंतर RBI circular, हे सगळं त्यात वाचावं लागतं. तर हे तुम्हाला आत्ताच विचारायला आहे सगळं. मागच्या वर्षीचं ॲडव्हर्टाइजमेंट बघा आणि ह्या वर्षीचं बघा चेंजेस. त्यानंतर इंग्लिश आहे, 35 क्वेश्चन 40 मार्क 40 मिनिट, याला टाइम 25च मिनिट आहे 35 क्वेश्चनला, पण मार्क जास्त दिलेत. इथं 40 क्वेश्चन आहे, 60 मार्क आहे, टाइम 50 मिनिट आहे. त्यानंतर डेटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशन, म्हणजे आता इथं पण SBI सारखं केलंय, 35 क्वेश्चन 50 मार्क आणि 45 मिनिटाचा टाइम दिलाय, म्हणजे टोटल क्वेश्चन 145च आहे आणि मार्क्स मात्र 200 आणि टाइम किती 160 मिनिट. त्याच्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह पेपर जो आहे तो ॲज it is आहे, एसे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह. ओके, आणि याला टोटल हे दोन सेक्शन असतात, 50 मार्क, म्हणजे टोटल हे 200 मार्क, इथं 25च मार्क्स दिले आता, म्हणजे 200 प्लस 25 225 होईल. त्याच्यानंतर काय आहे का बघू याच्यामध्ये, नाही टोटल 250 व्हायला पाहिजे, कारण हे 25 25ला असते, पण यावेळेस चेंज केले का चुकले काय माहिती, बघावं लागेल एकदा. आता ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काही चुकत नसतं, म्हणजे टोटल 225 झाला असणार आहे. ओके, काही इच्छ दिलेलं आहे इथं, may be broadly based economic and social issue, emerging trend, banking and technology, current event, ethics. आता हे बघा, may be broadly based on economic and social issue, हे एसे आणि ते याच्यावरती तुम्हाला विचारलं जाणार आहे. Emerging trends in banking and technology and current events and ethics, याच्यावरती एसे आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह तुम्हाला विचारलं जाईल. आता ह्याची पण आपण प्रॅक्टिस करून घेऊ नंतर. त्यानंतर पर्सनॅलिटी टेस्ट एक ॲड झालेली आहे.
आणि candidate who qualify in the mains examination will be called for the personality test. Self report, personality profile of the candidate will be placed before the interview panel. म्हणजे इंटरव्ह्यू पॅनलच्या आधी तुमची पर्सनॅलिटी टेस्ट घेतली जाणार आहे. The personality test will be non qualifying nature. Non qualifying nature म्हणजे तुम्ही याच्यात फेल होणार नाही. फेल होणार आहे का? नाही. म्हणजे त्याच्यात क्वालिफाय नॉन क्वालिफाय होण्याचा काही संबंध नाही, फक्त भरून घेतलं जाईल. त्याच्यात फक्त तुमचा स्कोअर, मेंटॅलिटी चेक केली जाते, रिस्क वगैरे चेक केली जाते, पण त्याच्यात तुम्ही फेल होणार नाही. फक्त ती टेस्ट घेतली जाणार आणि direct interview. However, appearing in the personality test will be mandatory for the being eligible for appearing for the interview process. म्हणजे पर्सनॅलिटी टेस्ट दिल्यानंतरच तुम्हाला इंटरव्ह्यू देता येणार आहे. ओके, मला वाटतं एवढाच इम्पॉर्टंट भाग याच्यामध्ये आहे प्री आणि मेन्स, बाकी काही नाही आहे. ठीक आहे, चलो फिर फॉर्म मी एक दिवस भरून दाखल. हा, वॅकन्सीज इम्पॉर्टंट आहे. तर वॅकन्सीज कोणकोणत्या बँकेने रिपोर्ट केलेल्या आहे? त्याच्यामध्ये बँक ऑफ बडोदाच्या वॅकन्सीज आहे टोटल 1000, सगळ्यात जास्त वॅकन्सी नियर अबाउट आहे. त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राच्या 1000 आहे, त्यानंतर कॅनरा बँकेच्या 1000 आहे. बँक ऑफ इंडियाने यावेळेस 700 वॅकन्सी रिपोर्ट केलेल्या आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या 500, त्यानंतर इंडियन बँकेच्या बाकी आहे, म्हणजे ह्या रिपोर्ट होऊ शकतात. त्यानंतर युको बँकेच्या बाकी आहे, म्हणजे ह्या पण येऊ शकतात. आणि युनियन बँकेच्या पण बाकी आहे. नॉन NR म्हणजे not reported. तर या तीन बँकांच्या 500 500 जरी ॲड केल्या आपण तर ह्या 1500 वॅकन्सी याच्यामध्ये ॲड होऊ शकतात. ओके, बाकी इंडियन ओव्हरसीजच्या 450, पंजाब नॅशनल बँक 200 आणि पंजाब अँड सिंध बँकेच्या 358 वॅकन्सी आहे. अशा टोटल 5208 आहे, पण ह्या प्लस मिनिमम 1500 होऊ शकतात जर या तीन बँकांनी रिपोर्ट केल्या तर. NR म्हणजे not reported आहे. आता परीक्षा सेंटर वगैरे प्रत्येक ठिकाणी हे असतं, त्याच्यात आता एक्स्ट्रा आपल्याला काही घ्यायची गरज, बाकी हे सर्टिफिकेटचे फॉर्मॅट आहे हे काय आपल्याला घ्यायची गरज नाही. ओके, तो हम अभी स्टॉप करते हैं.